मान्सून दाखल होताच बळीराजाचा हंगामी मोसम सुरू झाला आहे. पूर्व मशागत पूर्ण झाल्याने आता पेरणीचे वेध शेतकऱ्यांना लागले आहे. येवदा येथील बँक ऑफ महाराष्ट्र ही एकमेव राष्ट्रीयकृत बँक असल्याने पीक कर्जासाठी बँकेसमोर मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांची झुंबड उडत आहे. निरर्थक कागदपत्रांची पूर्तता करण्यातच शेतकऱ्यांचा बराच वेळ खर्च होत आहे. बँकेच्या जाचक नियम व अटींमुळे बळीराजाला बँकांचे हेलपाटे खावे लागत आहे. येवदा येथील बँक ऑफ महाराष्ट्राच्या शाखेत शेतकऱ्यांना बँक कर्मचाऱ्यांकडून नाहक त्रास सहन करावा लागत आहे. अनावश्यक कागदपत्रांची मागणी न करण्याबाबत जिल्हाधिकारी शैलेश नवाल यांनी सर्व बँक व्यवस्थापकांना आदेशित केलेले आहे. परंतु तरीही येवदा येथील बँकांकडून अनावश्यक कागदपत्रांची मागणी करण्यात येत आहे. तसेच विविध कार्यकारी सहकारी सोसायटी सेंटर मालमत्ता कर बँक येवदा या बँक शाखेकडून सुद्धा शेतकऱ्यांना आल्या पावली वापस जाण्याचा सपाटा लावला आहे. कारण बरेच दिवसापासून विविध कार्यकारी सोसायटी बँक त्यामधले बी एस एन एल चे कनेक्शन बंद आहे. त्यामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. तरी याकडे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. रामेश्वर माकोडे, Vidarbha न्यूज, येवदा.